नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. एकतीस जुलै एकोणावीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धुळे शहरालगत असलेल्या लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी दरवर्षी भीमस्मृती यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. दरवर्षी या ठिकाणी धुळे जिल्ह्यासह गुजरात, मध्य प्रदेश येथील मोठ्या संख्येने भीम अनुयायी येत असतात. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शशी वाघ, महेंद्र निळे, राजू शिरसाट, प्रभाकर जाधव, संजय बैसाने, आबा खंडारे, दीपक शिंदे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
लांडोर बंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं गेल्या चौतीस वर्षापासून भीमस्मृती यात्रेचं आम्ही आयोजन करतो.
आठवले
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयोजन करतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
एकोणीसशे सदोतीस साली.
एकतीस जुलै एकोणीसशे चौतीस साली गेल्या ऐंशी वर्षापूर्वी, अठ्ठ्याऐंशी वर्षापूर्वी कोर्ट कामासाठी धुळे ते आले असता लळीकर अण्णाच्या आग्रहास्तव किल्ले लळी लांडोर बंगल्यावरती आले आणि समाजाला मार्गदर्शन केलं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सतत हा उपक्रम आज चालू राहील अशी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ग्वाही देतो.
अठ्ठ्याऐंशी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.